नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार पंचवीसचा ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. कारण मित्रांनो, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एक मेसेज येत आहे. त्या मेसेजकडे जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्हाला दोन हजार पंचवीसचा जो पीक विमा आहे तो मिळू शकणार नाही. मित्रांनो, तो मेसेज नेमका काय आहे आणि त्याच्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे याच्या संदर्भातील सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर मित्रांनो बघूया. मित्रांनो, पीक विमा कंपनीच्या माध्यमातून अशा प्रकारचा मेसेज जो आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे अशा प्रकारचा मेसेज शेतकऱ्यांना येत आहे आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की नमस्कार, इथं शेतकऱ्याचं नाव मी कट केलेलं आहे. पुढं जमिनीची कागदपत्र बँक तपशीलमध्ये त्रुटी असल्यामुळे आपला पीक विमा अर्ज क्रमांक झिरो चाळीस एकशे सत्तावीस पंचवीस डबल झिरो एक्क्याण्णव त्रेचाळीस शहाण्णव बासष्ट डबल झिरो दोन आपले सरकार सेवा केंद्राला परत करण्यात आला आहे. कृपया त्रुटी दुरुस्तीसाठी योग्य कागदपत्रे लवकरात लवकर संबंधित केंद्रामार्फत सादर करावी. तर मित्रांनो, अशा प्रकारचा मेसेज तर मित्रांनो अशा प्रकारचा मेसेज भरपूर शेतकऱ्यांना येत आहे आणि काही शेतकऱ्यांना नेमकं काय करायचं हे समजत नाही. काही शेतकरी या मेसेजकडं बघूनसुद्धा दुर्लक्ष करत आहेत. तर मित्रांनो, या मेसेजमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही त्रुटीची दुरुस्ती केली नाही तर तुमचा तुम्ही जो भरलेला दोन हजार पंचवीसचा खरीपचा पीक विमा आहे त्याच्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. तुम्हाला दोन हजार पंचवीसचा पीक विमा मिळणार नाही. मित्रांनो, आपण जिथे कुठे सी एस सी केंद्र असेल किंवा मोबाईलच्या माध्यमातून असेल, जिथून तुम्ही बँकेच्या माध्यमातून असेल, जिथून तुम्ही पीक विम्याचा अर्ज भरलेला होता तिथे जाऊन तुम्हाला तुमच्या जे काय डॉक्युमेंट असतील, आता याच्यामध्ये डॉक्युमेंट काय लागतात तर सातबारा असेल, त्याच्यानंतर बँक डिटेल असेल, त्याच्यानंतर तुमचा पीक पेरा वगैरे त्याच्यावरती नोंद झालेली आहे की नाही ती खूप महत्त्वाचं असणार आहे. याच्यामध्ये जे काय तुम्हाला त्रुटीमध्ये दाखवलेलं असेल ती त्रुटीची त्रुटी पूर्ण करून तुम्हाला तुमचा अर्ज परत एकदा सबमिट करायचा आहे, जेणेकरून तुमचा अर्ज आता त्रुटीमध्ये येणार नाही आणि तुम्हाला खरीप दोन हजार पंचवीसचा जो येणारा पीक विमा आहे त्याच्यामध्ये तुम्ही पात्र ठरू शकता. जर तुम्ही या मेसेजकडं दुर्लक्ष केलं किंवा तुम्ही त्रुटीची पूर्ण पूर्तता केली नाही, त्रुटी दुरुस्त केली नाही तर तुम्हाला दोन हजार पंचवीसचा पीक विम्यापासून तुम्ही नक्कीच वंचित राहू शकता. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी म्हणजे जे काय म्हणजे सामायिक जमीन असलेले शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना हा मेसेज मोठ्या प्रमाणावरती येत आहेत. मित्रांनो, हा मॅसेज आल्याच्यानंतर जर का ते सामायिक क्षेत्र असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक स्टॅम्प पेपरवरती ॲफिडेविट करून तुम्हाला त्या अर्जासोबत तुम्हाला ते सबमिट करायचं आहे. जर तुम्ही ते सबमिट केले तर तुमचा अर्ज हा त्रुटीमध्ये येणार नाही आणि तुम्ही त्या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा जो खरीपचा पीक विमा आहे त्याच्यासाठी तुम्ही पात्र ठरू शकता. मित्रांनो, असेच सामायिक क्षेत्रासारखेच असे इतरही काही शेतकरी आहेत ज्यांना असा मेसेज पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तर त्यांच्यामध्ये त्याच्यामध्ये काही समजा बँकेचे डिटेल चुकीचे असू शकते किंवा तुमच्या सातबाऱ्यामध्ये काही त्रुटी असू शकते. त्याच्यामुळं आपला अर्ज कोणत्या कारणामुळं त्रुटीमध्ये आलेला आहे ते बघून त्याची पूर्तता तुम्हाला करणं अनिवार्य ठरणार आहे. जर का तुम्ही या मॅसेजकडं दुर्लक्ष केलं किंवा तुम्ही हा मॅसेज बघूनसुद्धा याच्याकडं म्हणजे याच्यावरती काही कार्यवाही केली नाही तर तुम्ही नक्कीच दोन हजार पंचवीसचा जो खरीपचा पीक विमा आहे त्याच्यासाठी वंचित राहू शकता. राज्य सरकारच्या माध्यमातून यंदा पीक विमा योजना ही सुधारित पीक विमा योजना लागू करण्यात आलेली आहे. म्हणजे मागच्या वर्षी ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना दोन तीन प्रकारच्या ट्रिगरच्या माध्यमातून वेगवेगळी नुकसान भरपाई मिळत होती ती यावर्षी राज्य सरकारनं बाद करून आता सुधारित पीक विमा लागू करण्यात आलेली आहे. त्या मित्रांनो, आता यावर्षी दोनशे त्र्याऐंशी तालुक्यामध्ये ज्या तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे अशा तालुक्यांमध्ये अतिवृष्टीची मदत असेल जी एन डी आर एफच्या माध्यमातून साडेआठ हजार रुपये देण्यात येते. त्याच्यानंतर रब्बी अनुदान असेल हेक्टरी दहा हजार रुपये अतिरिक्त असेल. त्याच्यानंतर ज्या ज्या मंडळं असतील आणि जे दोनशे ता त्र्याऐंशी तालुके आहेत त्याच्यामध्ये शेत म्हणजे सरसकट पीक विमा सतरा हजार रुपये वाटप केला जाणार आहे असं राज्य शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. आता जर का तुम्हाला असे मॅसेज असेल आणि तुमचा अर्ज जर का बाद करण्यात आलेला असेल तर तुम्ही या सरसकट विम्यापासून वंचित राहू शकता. त्याच्यामुळं तुमच्या जी काही त्रुटी असेल ती त्रुटी दुरुस्ती करण्यासाठी योग्य ते कागदपत्रे तुमचे सादर करून तुम्ही परत या योजनेमध्ये सामील होऊ शकता. त्याच्यामुळं मित्रांनो, जर का तुम्हाला असा मेसेज पीक विमा कंपनीच्या माध्यमातून आलेला असेल तर त्यावरती तुम्ही जिथून पीक विमाचा अर्ज भरलेला होता तिथे जाऊन तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सबमिट करून तुम्ही परत एकदा पीक विम्याच्या याच्यामध्ये ॲड होऊ शकता आणि तुम्ही दोन हजार पंचवीस खरीप हंगामचा पीक विमा मिळवू शकता. जर तुम्ही हे डॉक्युमेंट अपलोड केले नाही किंवा त्रुटी दुरुस्त केली नाही तर तुम्ही नक्कीच या पीक विम्याच्या लाभापासून वंचित राहू शकता. चला तर मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.